शिरोळ शहर हे ऐतिहासिक शहर आहे. राजर्षी शाहू महाराज यांनी शिरोळ शहरात तलाव बांधलाय. त्या तलावाच्या सुशोभीकरणासाठी कोट्यवधी रुपये खर्च केलेत. मात्र या तलावाकडे लोकप्रतिनिधींनी दुर्लक्ष केल्यानं या तलावाची दुरावस्था झाली आहे. आता नगरपालिका निवडणुकीचे डोहाळे लागलेल्या लोकप्रतिनिधींनी गावच्या विकासासाठी गुडघ्याला बाशिंग बांधलंय. तुम्ही निवडणूक लढवा, तुम्ही नगरसेवक नगराध्यक्ष व्हा, पण गावच्या ऐतिहासिक कल्लेश्वर तलावाचं सौंदर्य जपा, त्या ठिकाणी सोयी सुविधा करा, स्वच्छता ठेवा अशी मागणी ज्येष्ठ नागरिकांमधून होते. दरम्यान याबाबत मुख्याधिकारी यांना ज्येष्ठ नागरिकांच्या वतीनं कल्लेश्वर तलावाच्या दुरुस्तीबाबत लेखी निवेदन दिलंय. या निवेदनात असं म्हटलंय की तलावाच्या कडेला कोट्यवधी रुपये खर्चून बगीचा तयार केला आहे. त्या बगीच्यात नागरिकांना व्यायामासाठी व्यायामाचं साहित्य, लहान मुलांच्या खेळण्यासाठी खेळण्याचं साहित्य, ज्येष्ठ नागरिक व महिलांच्यासाठी व्यायामासाठी ट्रॅक व बसण्यासाठी बाकडी आदी सोयींयुक्त कल्लेश्वर तलाव आहे. बरेच जण या तलावाला मिनी रंकाळा असंही संबोधतात. अशा ठिकाणी शुद्ध हवा आणि सभोवतालच्या वातावरणामुळे याला ऑक्सिजन पार्कही म्हणतात. अशा ठिकाणी पाहण्यासाठी तालुक्यासोबतच बाहेरील जिल्ह्यातील नागरिक रोज मोठ्या संख्येने येतात, परंतु येथे स्वच्छता नाही. तसेच स्वच्छतागृहाची दुरावस्था आहे. दोन ठिकाणी स्वच्छतागृहे असून ती सुरू नाहीत, त्यामुळे महिलांच्यामध्ये नाराजीचा सूर दिसतोय. पाऊस आल्यानंतर कुठं उभं राहायचं हा मोठा प्रश्न पडतो. नागरिकांना बसण्यासाठी जी बाकडी ठेवली आहेत त्या ठिकाणी पाऊस आल्यानंतर पाणी साचतं, ते पाणी बाहेर जाण्यासाठी तिथे कोणतीच सोय नाही. पेव्हिंग ब्लॉक उखडलेले आहेत, त्यावरून चालताना त्रास होतो. काही ज्येष्ठ नागरिक पाय घसरूनही पडलेले आहेत. त्या ट्रॅकवर काही तरुण मुले मुली मोबाईलवर फोटो काढण्यात दंग असतात, त्यामुळे ज्येष्ठांना ट्रॅकवर फिरताना त्रास होतो. लहान मुलांचं खेळण्याचं साहित्य आहे, त्याची बरीचशी साहित्याची मोडतोड झाली आहे. तसेच नागरिक जेथे व्यायाम करतात तेथील साहित्याचीही मोडतोड झाली आहे. वल्लारीसारखी झाडं झुडपं मोठ्या मोठ्या संख्येनं वाढलेली आहेत, त्यामुळे सरपटणाऱ्या प्राण्यांचीही संख्या वाढली आहे. तसेच येथे सुरक्षा गार्डची संख्याही वाढवण्याची गरज आहे असं निवेदनात म्हटलं आहे. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.